होय, गाईज, लग्न लागलेलं आहे आणि यांचा खाल्लेला आहे धिंगाणा. तुम्ही बघू शकता. ए, बघ. अरे बघ. Morning guys, welcome to my new vlog. सकाळचे वाजलेत आता सव्वा सहा. रात्री गेलतो आज भिजवाय, त्याच्यामुळे आज परत आलोय लवकर उठून. आलो मित्राला घेऊन लगेच. त्या जीवावर चालतं पण आलंय ते माझ्यावर. मित्र शेवट यायला लागते. आज जाऊन आज वायच वेगळा प्लॅन आहे. आज थोडं जातो वर आणि आज जोर काढतो. लय दिवस झाले जोर काढलं नाही, त्याच्यामुळे आज जोर काढतो. बघतो किती निघतात. पण आलोय आता आपल्या व्यायामाच्या ठिकाणी, मारतो थोडे जोर. बघा चले. आपण आज दोनशे जोर मारायचा ट्राय करू. घेते टायमिंग लाव रे. लय दिवसात नाही जोर मारतोय, दो दोन महिने झाला असतील व्यायाम बंद आहे. किती निघतात बघूया. लावला का? हा
थांबे लावतो. लावला.
मार की व्यायाम कर की व्यायाम. अयो पन्नासलाच कटा आलाय.
दोन अकरा.
दोन मिनिटात पन्नास होय. अयो रोज व्यायाम केला पाहिजे आता. परिस्थिती खूप नाजूक होईल नाही तर. अयो मित्रांनो, आपण आता थोडासाच व्यायाम करून आता घरी चाललोय. आज काय जास्त नाही करू शकत, कारण की अंग दुखलं तर अवघड काम होते, मग काम सगळे बिघडते. त्यामुळे आज थोडाच करायचा. आता जातो घरी. आपण आता रानात आहे, कुटी करायला आलतो. आज लग्नाला जायचे, त्याच्यामुळं आज जायचं म्हणलं सगळं गुरांचं उरकून जावा आणि मग निवांत झालं की लग्नाला, म्हणजे नंतर लेट येता येतं थोडं, नाही तर मग खूप पळापळी होते. तर जातो लग्नात, उरकलं एकदा सगळं. लग्न लागलेलं आहे आणि यांचा खाल्लेला आहे धिंगाणा. तुम्ही बघू शकता. ए, बघ. अरे बघ, नवरदेवाची देवाची केलेली दुर्दशा तुम्ही पाहू शकता.
तुम्ही माणसं वागताय.
ए, यार तुम्हाला का काय कळतं का त्याला किती
मला काय माहिती कुणी घेतलं?
हो, घेऊ द्या, घेऊ द्या. नवरीचा भाव आहे त्याला, जाऊ द्या.
नवरीचा भाव म्हणजे आता नुसतं बुट घ्यायचा.
असू द्या, असू द्या.
पण घ्यायचा असतो काय?
जाऊ द्या, जाऊ द्या. हो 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 काय घ्या घ्या घ्या. आलेलो आहे लग्नात, लग्नाचा कार्यक्रम चाललेला आहे.
धिंगाणा नका घालू आता, कार्यक्रम झालेला आहे सगळ्यांचा.
जेवण करून बसलोच होतो की तेवढ्यात आला डीजे. आता जायचंय नाचाय. आज आपण आलेलो आता घरी. आज काय वरातीला जास्त नाचलो नाही, कारण की आज जायचे आपल्याला भिजवायला. अजून एडिटिंग करून वगैरे सगळं करून अपलोड करायचे, मग जायचे रानात रात्रीचेच. त्यामुळे आज काय नाचलो नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आम्ही आता झोपतो झोपतो भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. हां, बायच, गुड नाईट.